नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जणांना गुणाकार करत असताना 9ची मालिका असेल म्हणजे 9, 999, 99, 9999 असा गुणाकार करताना बऱ्याच जणांना अडचण येते किंवा हा गुणाकार खूप कठीण आहे असं वाटतं. पण आज आपण बघणार आहोत 9च्या मालिकेसह संख्यांचा गुणाकार अतिशय सोप्या पद्धतीने आहे. खूप सोप्या पद्धतीने आहे की इतर गुणाकार करणाऱ्यापेक्षाही या गुणाकाराला खूप कमी वेळ लागतो, त्यास आपण बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये एकूण 3 केस बनतात बघा. ज्यावेळेस 9च्या मालिकेमध्ये म्हणजे 9 9 9 हा खालचा अंक आणि वरचा अंक दोन्हीची संख्या समान असेल, ही झाली 1 नंबरची केस. 2 नंबरची केसमध्ये काय होतं की वरती अंक कमी असतील आणि खालची 9च्या मालिकेमध्ये असणारे अंक हे जास्त असतील, इथं वरती कमी इथं जास्त. आणि 3 नंबरची केस अशी होईल गुणाकारामध्ये की वरच्या मालिकेमध्ये अंक जास्त असतील आणि 9च्या मालिकेमध्ये असणारे अंक हे कमी असतील. या 3 केसेसचा आपण अभ्यास करणार आहोत. आता 1 नंबरची पहिलं जे उदाहरण आहे त्याच्यामध्ये काय आहे, 9 9 9 हे 3 अंक आहेत आणि वरती पण 657 हे 3 अंक आहेत, म्हणजे वरचे अंक आणि खालचे अंक तिन्ही पण समान आहेत. अशा वेळेस काय करायचं ते आपण बघूया. तर काही नाही, सिंपल करायचं बघा. हे 657 आहे, त्याच्यामधून फक्त 1 वजा करायचं, म्हणजे 657 मधून 1 वजा केलं तर उरलं 656, ते इथे लिहायचं 656 किंवा तुम्ही 65 जसा आहे तसा लिहू शकता आणि 7 मधून 1 वजा केला 6, हे झालं तुमचं निम्म उत्तर. आता निम्म उत्तर पण अतिशय सोपं आहे. बघा कसं करायचं, ही जी आलेली संख्या आहे 656 त्यातला प्रत्येक अंक 9 मधून वजा करायचा. बघा पहिला 6 आहे, 9 मधून वजा केला उत्तर मिळालं 3. 2 नंबर आहे 5, 9 मधून वजा केला उत्तर मिळालं 4. परत आहे 6 आपल्याकडं, 9 मधून वजा केला उत्तर मिळालं 3 आणि हे 343 आणि 656 मिळून तुमचं एकत्रित उत्तर बनलं 6,56,343. समजलं सगळ्याला? अतिशय सोपं आहे. ज्यावेळेस वरती पण 3 संख्या असतील, खालती पण 3 संख्या असतील, वरती पण 4 संख्या असतील, खालती पण 4 संख्या असतील, म्हणजे वरी आणि खाली ज्यावेळेस दोन्ही पण सेम संख्या असतील त्यावेळेस फक्त वरच्या संख्येमधून 1 वजा करायचा आहे, जशी असेल तशी संख्या लिहायची 1 वजा करून, आणि त्या आलेल्या उत्तरामधून प्रत्येक संख्या 9 मधून वजा करून हे उत्तर लिहायचं, हे तुमचं एकत्रित उत्तर असतं. झालं. अजून आपण उदाहरण बघणार आहोत. आता 2 नंबरची केस अशी आहे बघा, याच्यामध्ये वरती संख्या 2 आहेत आणि 9च्या सिरीजमध्ये असणारे अंक आहेत 3. अशा वेळेस काय करायचं तर फक्त इथं 0 मांडायचा, म्हणजे वरती संख्या किती झाली 3 अंकी झाली आणि खालची पण 3 अंकी झाली, म्हणजे परत आपल्याला काय मिळालं, वरती अंक आणि खालती अंक दोन्ही पण समान झाले. मग अशा वेळेस काय करायचं, जी पहिली पद्धत वापरली तीच पद्धत वापरायची. कशी, 056 मधून 1 वजा करायचा म्हणजे 057 मधून 1 वजा करायचा म्हणजेच किती होईल इथं 0 56. आणि आता आलेल्या उत्तरामधून प्रत्येक अंकामधून 9 या अंकामधून प्रत्येक अंक वजा करायचा. 9 मधून 0 गेला 9, 9 मधून 5 गेले 4, 9 मधून 6 गेले 3. हे आलं तुमचं उत्तर. समजलं दोन्ही पण केसेस. आता 3 नंबरची केस, याच्यामध्ये थोडंसं वेगळं आहे फक्त. इथं काय आहे, वरती अंक जास्त आहेत, 4 अंक आहेत आणि खाली 9च्या सिरीजमध्ये अंक आहेत फक्त 2. अशा वेळेस काय करायचं बघा, हा पहिल्यांदा अंक जसा आहे तसा लिहून घ्यायचा, 6 5 7 आणि 4 जसा आहे तसा लिहून घेतला. त्यानंतर जेवढे 9 आहेत तेवढे 0 इथं लिहायचे, जेवढे 9 आहेत तेवढे 0 इथं लिहायचे. इथं समजा अजून एक 9 असता तर मी अजून एक 0 लिहिला असता. आता इथं 2 9 आहेत, 2 0 लिहिले आणि यांची इथं लिहायचं वजाचं चिन्ह आणि ही जी संख्या आहे 6574 ही इकडून लिहायची, 4 7 5 आणि 6. बघा एका खाली एक अंक आले का, 6574 आणि यांची फक्त वजाबाकी करायची, ते तुमचं उत्तर असतं. आता इथं किती येईल, इथं येईल 10, इथं येईल 9, इथं येईल 3. 10तून 4 गेले 6, 9तून 7 गेले 2. आता इथं परत 3 मधून 5 जात नाहीत, इथं आले 13, इथं आले 6, 13तून 5 गेले 8, 6तून 6 गेले 0, 5 5 आणि 6. आलं तुमचं उत्तर 6,50,826. म्हणजे तीनही केसमध्ये अतिशय सिंपल सोप्या पद्धतीने आपण गुणाकार करू शकतो. आता आपण याची वेगवेगळी उदाहरणं बघणार आहोत जी तुमच्या लक्षात राहतील. बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की सर इथं वरती पण 9 9 असल्यावरती काय करायचं, किंवा खालती पण 9 9 असल्यावर, म्हणजे वरती पण 9 आणि खाली पण 9 असल्यावरती काय करायचं, तर आपण आता ते पण बघणार आहोत. सेम तसंच करायचं आता आपण केलं तसं. आता आपण त्याची उदाहरणं बघणार आहोत. अंक आता थोडेसे मोठे वाढवून घेतो मी. वरती पण 9 अंक घेतले तर आणि खालती पण 9 9 अंक घेतले तर. आता पहिल्या केसनुसार हे वरच्यांची संख्या बघा, हे 3 आणि 2 5, हे 3 आणि 2 5, म्हणजे वरती आणि खालती संख्या जर समान असेल तर आपल्याला काय करायचे, सिंपल हे संख्या काय करायची, या वरच्या संख्येमधून फक्त एक वजा करायचा, म्हणजेच फक्त शेवटच्या अंकामधून एक वजा करायचा, बाकी जसे आहे तसे लिहायचे. 99 परत 99 आणि या 9 मधून फक्त किती वजा करायचा, 1, आलं उत्तर 8. आता या आलेल्या प्रत्येक संख्येमधून काय करायचं, 9 मधून आलेली प्रत्येक संख्या वजा करायची. आता पहिला 9 बघा, 9 मधून 9 गेला 0, दुसरा 9 मधून 9 गेला 0, तिसरा 9 मधून 9 गेला 0, चौथा 9 मधून 9 गेला 0 आणि 8, 9 मधून 8 गेला 1. हे आलं तुमचं उत्तर. बघा एक स्टेपमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने याचं उत्तर येतं. आता दुसरी केसनुसार आपलं काय होतंय बघा, इथं वरती आहे 2च अंक, आणि खालती आहे 4 अंक. मग वरती कमी अंक असले आणि खालती जर 9च्या सिरीजमध्ये जास्त अंक असले तर आपण काय करतो, त्या अंकांना समान करतो. इथे एक 0 लिहायचा, इथे एक 0 लिहायचा, झाले अंक समान. मग काय करतो आपण, या शेवटच्या अंकामधून एक वजा करायचा किंवा वरच्या अंकामधून एक वजा करायचा. मग हे 0 जसे आहे तसे, 99 मधून एक गेला, उरला 98. आता काय करायचं, सिंपल तसंच परत ह्या 9 मधून 0 गेला 9, 9 मधून 0 गेला 9, 9 मधून 9 गेले 0, 9 मधून 8 गेला 1. हे झालं तुमचं उत्तर. हे अतिशय सिंपल आणि सोप्या पद्धतीने आपण असे गुणाकार कितीही अंकी करू शकतो, किती पण अंकी तुम्ही असे उदाहरण करू शकता. आता तुम्हाला जो प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर आपण अतिशय सोप्या पद्धतीने बघू. बघा आता याच्यामध्ये वरती 9 9 जे अंक आहेत ते पण 9 आहेत, हे 3 4 5 6 7 8 आणि 9, आणि खालती पण 9 आहेत, म्हणजे वरचे अंक आणि खालचे अंक समान आहेत. अशा वेळेस आपण काय करतो, सिंपल वरच्या अंकामधून काय करायचं, फक्त एक वजा करायचा, म्हणजेच शेवटच्या एकक स्थानी असणाऱ्या अंकामधून एक वजा करायचा, बाकी जसं आहे तसं लिहायचं. लिहितो मग बघा किती वरती अंक येतं, 9 येतं, 1 2 3 4 5 6 7 8. आणि आता काय करायचे, ह्या 9 मधून फक्त एक वजा करायचा, उरलं 8. आता काय करायचे, हा प्रत्येक अंक काय करायचा आहे, 9 मधून वजा करायचा आहे. मग ह्यामधून 9 मधून 9 गेले 0, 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 9 मधून 9 गेले 0 आणि 9 मधून 8 गेला 1. हे अतिशय सिंपल आणि सोपे उत्तर आहे. हे बघा संख्या किती अंकी होती, 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 आणि 18 अंकी संख्या होत आहे. हे एक उदाहरण बघू आपण, ज्याच्यामध्ये वरचे अंक 3 आणि 3 6 आहेत आणि खाली 3च 9 आहेत. अशा वेळेस आपण काय करतो, हे वरचे अंक जसे आहे तसे लिहितो, 9 8 7 6 5 4, आणि खाली जेवढे अंक आहेत 9 तेवढे 0 लिहितो, 1 2 आणि 3, आणि वरचे अंक परत उलटे ह्या बाजूने लिहितो, 4 5 6 7 8 9, आणि यांची वजाबाकी करतो. जे यांची वजाबाकीचं उत्तर असेल ते असेल आपलं प्रश्नाचं उत्तर. इथं येईल 10, इथं येईल 9, इथं येईल 9, इथं येईल 3.
10तून 4 गेले 6, 9तून 5 गेले 4, 9तून 6 गेले 3, परत 3 मधून 7 जात नाहीत, इथे येईल 13, इथे येईल 4, 13तून 7 गेले 7 आणि 5 12, 7 आणि 6 13, परत इथे येईल 14, 4 2 8 जात नाहीत म्हणून इथे येईल 5, परत 8 आणि 6 14, परत इथं 5मधून 9 जात नाहीत, परत काय इथे येईल 6, इथे येईल 9, मग 9 आणि 6 15, परत 6 6, 8 8, 9 9, हे आलं तुमचं उत्तर. म्हणजे ज्यावेळेस आपण तीनही प्रकारचे केसेस बघितल्या, ज्यावेळेस पहिली केस आणि दुसरी केस अतिशय सिंपल आहे, फक्त शेवटच्या अंकामधून एक वजा करायचा आणि परत आलेल्या त्या उत्तरामधून प्रत्येक संख्या 9 मधून वजा करत करत लिहायचं. हे पहिल्या केसमध्ये आणि दुसऱ्या केसमध्ये, म्हणजे अंक समान असताना. आणि समान नसतील त्यावेळेस काय करतो आपण, वरती जर अंक समान नसेल तर त्यांना आपण काय करतो, तर त्यांना समान करण्यासाठी 0 0 असं लिहितो. आणि ज्यावेळेस खालचे अंक समान असतील, खालचे अंक म्हणजे 9ची सेरीज ज्यावेळेस कमी असेल वरच्या अंकापेक्षा, त्यावेळेस आपण काय करतो, हे अंक जसे तसे लिहितो, जेवढे 9 आहेत तेवढे 0 लिहायचं आणि संख्या उलटी मांडायची आणि त्यांची वजाबाकी करायची. जी तुमची वजाबाकी असेल तेच तुमचं उत्तर असेल. अशा प्रकारे आपण 9च्या मालिकेसह संख्यांचा गुणाकार अतिशय सोप्या पद्धतीने बघितला आहे. तुम्ही असे भरपूर सारे उदाहरणं करू शकता. मी तुम्हाला फळ्यावरती काही उदाहरणं देतो, त्याचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. आता मी तुम्हाला एकूण 4 उदाहरणं दिले, तर प्रत्येक केसचे उदाहरणं दिले आहेत. याची प्रश्नांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.